रुपालीजी, आंतरराष्ट्रीय संबंध मध्ये जे काही बदल झाले आणि त्याच्यामध्ये ज्या सुधारणा झाला त्याचाच पुढचा टप्पा म्हणून भारतानं G20चं केलेलं यशस्वी आयोजन आहे, त्याच्याकडे आपल्याला बघता येईल. वसुधैव कुटुंबकमची भारताची जी भूमिका आहे ती आपण प्रत्यक्षामध्ये आचरणात आणली आणि जगभरातल्या मोठमोठ्या 20 राष्ट्रप्रमुखांमधले मतभेद दूर करत आपण एक संयुक्त जाहीरनामा आणला, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच. यावेळेचा G20ची म्हणजे 2023ची जी आपली बैठक होती, आपल्या भारताने ती भारतामध्ये आपण घडवली. तर ही बैठक आंतरराष्ट्रीय संबंधांमधला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणून बघता येईल. कारण या मध्ये मुळात त्याचं जे ब्रीद आपण ठेवलं होतं तेच होतं वसुधैव कुटुंबकम. मुळात हे कसं आहे की हे शाश्वत मूल्य आहे आणि हे भारतीय मातीतलं, भारतीय संस्कृतीतलं मूल्य आपण आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये आपण पहिल्यांदा ते अप्लाय केलं. संपूर्ण जग बघत होतं की वसुधैव कुटुंबकम म्हणजे संपूर्ण जग हेच माझं कसं कुटुंब आहे. ज्याप्रमाणे कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचं सुख-दुःख आणि हे सगळं आपलंच असतं, त्या पद्धतीने आपण संपूर्ण जगाला या G20च्या द्वारे दाखवून दिलं की जगातला कुठलाही लहान मोठा देश असला तर त्याच्या सुखदुःखामध्ये सुद्धा आपण सगळे एक आहोत. आपण एकमेकांना सांभाळून घेतलं पाहिजे, तरच आपली उन्नती होऊ शकते. मानवाची जी उन्नती, उत्क्रांती आणखीन पुढे व्हायची असेल तर शांततामय सहजीवनाला पर्याय नाही आहे. आणि G20च्या या जाहीरनाम्यातनं सुद्धा आपण तेच सर्व जगाला दाखवलं. इतकंच नाही तर आपण त्यावेळेला व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ हा जो एक आपण उद्गार त्यावेळेला हे केला की कसं होतं की आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये इतके वर्ष नॉर्थ आणि साऊथ म्हणजे उत्तर आणि दक्षिणेकडचे देश यांच्यामध्ये कुठेतरी एक प्रकारचा संघर्ष चालू होता. त्याचं कारण असं आहे की पृथ्वीचा जर तुम्ही विचार केला तर म्हणजे नॉर्थ साईडचे, उत्तरेकडचे जे देश आहेत ते प्रामुख्याने श्रीमंत देश आहेत आणि दक्षिणेकडचे जे देश आहेत हे प्रामुख्याने गरीब किंवा ज्याला आर्थिक दृष्टीने थोडेसे मागासलेले देश आहेत. त्याला अनेक कारण आहेत. त्याच्यामध्ये वातावरण आहे, लोकसंख्या आहे, प्रगतीचे अनेक असे. तर हे जग कसं आहे, दोन वेगवेगळ्या गोलार्धांमध्ये डिव्हाइड झालं होतं आणि ही दरी भरून काढण्यासाठी अनेक वर्ष अनेक प्रयत्नही केले गेलेले आहेत. G20 हा सुद्धा त्याचाच एक भाग होता. आणि नॉर्थ म्हणजे श्रीमंत आणि गरीब राष्ट्र याच्यामध्ये असणारी ही जी काही आर्थिक दरी आहे ती मिटवण्यासाठी अशा पद्धतीचे जे काही प्रयत्न आहे हे घेणं आवश्यक असतं आणि G20ने ते महत्वाचं काम केलं आहे. यामध्ये आपण आफ्रिकी देश जे आहेत त्यांना सुद्धा मग यामध्ये आपण स्थान दिलं होतं.
खरं, आपण म्हणतात तसं आफ्रिकन देशांना स्थायी सदस्य बनवलं आणि त्याच्यामुळे जी व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ आहे तर ती त्यांना मिळवून दिली आहे. आणि आपली जी एक उदार ओळख आहे म्हणजे भारताची जी सर्व समावेशक आणि जागतिक पातळीवरती भारताला अधिक ॲक्सेप्टेबल आणि अधिक लोकप्रिय देश म्हणून आता प्रतिष्ठा मिळवून दिली, नाही का?
हो, अगदी. याच्यामध्ये आपण प्रामुख्याने G20मध्ये कसं होतं की फक्त काही देशांचा समावेश होता, त्यामुळे कसं होतं की त्या क्षेत्रामध्ये फक्त त्या काही लोकांचीच मक्तेदारी किंवा काही देशांचीच मक्तेदारी असं ते झालेलं होतं. पण दक्षिण आफ्रिकेमध्ये जे काही देश आहेत, एवढा मोठा समुदाय त्यामध्ये आहे, इतके मोठे देश आहेत, त्यांना G20ला भारताने जोडून घेतलं. आणि आता ही G20ची म्हणजे आता ही G21 झाली आहे. कारण यामध्ये कसं आहे की त्यांना परमनंट मेंबरशिप देऊन आपण हे जगाला दाखवून दिलंय की आपली प्रगती करत असताना आपण अशा लोकांना वेगळं ठेवून किंवा अशा लोकांना सोडून आपली प्रगती होऊ शकत नाही. हा सर्वसमावेशक भाव जो आहे ह्यालाच आपण वसुधैव कुटुंबकम म्हणतो. ज्याप्रमाणे आपल्या कुटुंबातल्या प्रत्येकाची आपण काळजी घेत असतो, त्याचप्रमाणे आपल्या जगातल्या पण लहान मोठ्या सर्व देशांची काळजी घेऊनच आपल्याला पुढे जायचंय. हा धडा आणि आपण हे सर्व प्रत्यक्षात उतरवलंय, त्यामुळे हे आपल्या डिप्लोमसीचा, आपल्या राजनयाचा फार मोठं यश आहे.
खरं. रुपालीजी.